शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाई बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड अवक आहे सातशे तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे एक हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे इंगणा आवक आहे सात क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे तेहतीस पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी आवक आहे तीनशे अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार शंभर तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद